पवारांसंदर्भातली महत्त्वाची अपडेट समोर येते. आज रोहित पवार यांची ईडी चौकशी होणार आहे. तर बारामती ॲग्रो कारखान्याप्रकरणी त्यांना ईडीनं समन्स बजावलाय. मुंबईतील ईडी कार्यालयामध्ये रोहित पवार उपस्थित राहणार आहेत. ईडीला पूर्ण सहकार्य करणार असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. दरम्यान रोहित पवारांसाठी स्वतः शरद पवार आता मैदानात उतरलेत. आज शरद पवार हे दिवसभर पक्ष कार्यालयामध्ये बसून राहणार आहेत. तर सुप्रिया सुळे या स्वतः रोहित पवारांना ईडी ऑफिसमध्ये सोडायला जाणार असल्याचंही कळत आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आज रोहित पवार यांची ईडी चौकशी होणार आहे. बारामती ॲग्रो कारखान्याप्रकरणी ईडीनं त्यांना समन्स बजावलेलं आहे आणि या चौकशीमध्ये नेमकं काय समोर येतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण चाललेलं आहे. तर रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होणार आहे. यावरून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलंय. दरम्यान कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली आहे. दरम्यान हे नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर रोहित पवार हे बारामती ॲग्रोचे सीईओ आहेत. 50 कोटींच्या कर्ज प्रकरणी कन्नड सहकारी कारखान्याचा लिलाव झाला होता आणि कारखाना बारामती ॲग्रो कंपनीकडून त्यांनी खरेदी केला. तर हायटेक इंजिनिअरिंग आणि एका कंपनीचा या लिलावात सहभाग होता. बारामती ॲग्रो कंपनीनं हायटेक इंजिनिअरिंगला 5 कोटी दिल्याचं समोर आलंय. 5 कोटी मिळाल्यानंतर हायटेक इंजिनिअरिंगचा लिलावात सहभाग झाला. बारामती ॲग्रोनं भांडवलाच्या नावाखाली बँकांकडून पैसे घेऊन लिलावात वापरल्याचा आरोप आता त्यांच्यावर करण्यात येतोय. दरम्यान रोहित पवार यांच्यावर या संदर्भातले आरोप करण्यात येत आहेत. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट. कार्यकर्ते जे आहेत ते आता राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर जमलेले आहेत आणि त्या ठिकाणी सरकार विरोधी घोषणाबाजी जोरदार सुरू आहे. रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होणार असल्यानं हे कार्यकर्ते सगळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. तर आज या संदर्भात काय नेमकी चौकशी होते, या चौकशीतून काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे या ट्रायडंट हॉटेल बाहेर आहेत. रुपाली, काय सांगाल, आज हाय व्होल्टेज ड्रामा होण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आहे आणि रोहित पवारांची आज ईडी चौकशी होणार आहे. काय नेमके महत्त्वाचे अपडेट्स या संदर्भात मिळतात?
आमदार रोहित पवार यांची खरं तर बारामती ॲग्रो कंपनी जी आहे त्या प्रकरणामध्ये त्यांना ईडीची नोटीस मिळालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात आज जेव्हा ते ईडीच्या कार्यालयात दाखल होतील त्यावेळी राष्ट्रवादीचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असणार आहे. सध्या आपण ट्रायडंटच्या गेटच्या इथे आहोत आणि याच ठिकाणाहून थोडा पुढच्या काही वेळामध्ये आमदार रोहित पवार जे ते निघणार आहेत आणि इथून ते ईडीच्या कार्यालयामध्ये जाऊन दाखल होणार आहेत. त्यापूर्वी जाऊन ते पक्ष कार्यालयामध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट सुद्धा घेणार आहेत आणि याच वेळी एक मोठा हाय व्होल्टेज ड्रामा होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे, कारण की मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्याचमुळे कार्यकर्त्यांची गर्दी, घोषणाबाजी या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवार सुद्धा मैदानात उतरत असल्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागू शकतं आणि त्याच्याचमुळे सध्या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा देखील एक मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
रोहित पवार सध्या ट्रायडंट हॉटेलमध्ये आहेत आणि पुढच्या कोणत्याही क्षणी ते या ठिकाणाहून निघतील आणि ते जाऊन पक्ष कार्यालयात पोहोचतील.
हम्म हम्म
त्या ठिकाणी सध्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आहे. कार्यकर्त्यांची भेट घेऊन, शरद पवार यांची भेट घेऊन ते ईडीच्या चौकशीला सामोरे जाणार आहेत. आता ईडीच्या चौकशीमध्ये नेमकं शरद पवार यांना काय काय प्रश्न विचारले जातात, रोहित पवार यांना काय काय प्रश्न विचारले जातात, रोहित पवारांची किती तास चौकशी होते, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता आपण पाहत आहोत की राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झालेले आहेत, घोषणाबाजी सुरू झालेली आहे, मोठी बॅनरबाजी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हम्म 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 हम्म
आणि आता थोड्याच वेळामध्ये रोहित पवार जे आहेत ते ट्रायडंटमधून निघून राष्ट्रवादीच्या कार्यालयाच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण बघितले तर ईडीच्या कार्यालयामध्ये जाऊन ते हजर राहणार आहेत.
हम्म हम्म
खरं तर रोहित पवार यांची जी बारामती ॲग्रो जी कंपनी आहे त्या कंपनीवर याच्यापूर्वी सुद्धा काही वेळा छापेमारी झालेली आहे. 19 तारखेला रोहित पवार यांना समन्स बजावण्यात आले होते की 24 तारखेला आपल्याला ईडीच्या कार्यालयात उपस्थित राहायचं आहे आणि त्याच्याचमुळे आता ह्या संपूर्ण चौकशीमध्ये जी
हम्म हम्म अगदी अगदी नक्कीच नक्कीच या संदर्भातले अपडेट्स रुपाली तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय आज राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर हे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि आज रोहित पवारांची ईडी चौकशी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबईतील ईडी कार्यालयामध्ये ही चौकशी होणार आहे आणि त्यासाठी हे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी या परिसरामध्ये सुरू आहे. याआधी जयंत पाटलांची सुद्धा ईडी चौकशी झाली होती, त्यावेळी सुद्धा अशीच परिस्थिती होती आणि एकूणच आपण पाहतोय निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांच्या मागे ईडीचा हा ससेमिरा लागल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आधी ठाकरे गटांच्या नेत्यांची चौकशी झाली आणि आता या ठिकाणी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मागे सुद्धा हा ईडीचा ससेमिरा लागल्याचं बोललं जात आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. दरम्यान रोहित पवार यांना ईडी कार्यालयापर्यंत सुप्रिया सुळे घेऊन जाणार असल्याचंही कळतंय आणि त्यांच्या पाठिंब्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. ट्रायडंट हॉटेलमध्ये सध्या रोहित पवार आहेत आणि काहीच वेळामध्ये या ठिकाणाहून ते बाहेर पडतील. आधी ते कार्यकर्त्यांना भेटतील, त्यानंतर शरद पवारांची भेट घेतील. शरद पवार हे पक्ष कार्यालयामध्ये सध्या आहेत आणि त्यांची भेट घेतल्यानंतर रोहित पवार हे ईडी चौकशीला सामोरं जाणार आहेत. त्यांच्यासोबत सध्या सुप्रिया सुळे सुद्धा त्या ठिकाणी जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळे मुंबईतील ईडी कार्यालयामध्ये त्यांची चौकशी होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आपण पाहतोय. एकूणच या पार्श्वभूमीवर मोठा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे. सध्याची ही थेट दृश्य आपण ट्रायडंट हॉटेल बाहेरची बघतोय. रोहित पवार आता सध्या निघालेले आहेत, तर कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यानंतर शरद पवारांची ते भेट घेण्यासाठी आता रवाना झालेले आहेत.
सध्या हसन मुश्रीफ या ठिकाणाहून निघालेले आहेत. एकूणच आपण पाहतो राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी जमलेली आहे. रोहित पवारांची आज ईडी चौकशी होणार असल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय सांगाल? आपण पाहतो राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे ईडीच्या चौकशी पार्श्वभूमीवर आता आक्रमक झालेले आहेत. सध्याची काय परिस्थिती आहे, तुम्ही कुठे आहात सध्या?
नक्कीच सध्या आपण आहोत राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयाबाहेर, बॅलार्ड इस्टेटमध्ये कार्यालय आहे आणि आपण बघतोय की आज काही वेळातच जे रोहित पवार आहेत त्यांना ईडीने नोटीस बजावलेली आहे आणि त्या नोटीसीला सामोरे जाणार असताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ॲग्रेसिव्ह झालेले, आक्रमक झालेले आपल्याला दिसून येतात. सकाळपासूनच मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयात दाखल झाले होते आणि घोषणाबाजींचं सत्र हे सकाळपासूनच आपल्याला इथे सुरू झाल्याचं दिसून येते. rohitpawar यांना बारामती ॲग्रो कंपनी संदर्भात ईडीने नोटीस बजावली होते, काही त्यांच्यावर रेड देखील करण्यात आल्या होत्या आणि आज rohitpawar हे चौकशीला समोर जाणार आहेत आणि या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आपल्याला दिसून येतात. आज नोटीस बजावलेली आहे रोहित पवारांना, काय तुमचं म्हणणं आहे?
आम्ही महाराष्ट्रातून रोहितदादा करता सर्व कार्यकर्ते आले आणि विशेषतः कर्जत जामखेडमधून हजारोच्या संख्येने तरुण इथं आलेले आहेत. rohitpawar हा एक युवकांचा ब्रँड आहे आणि पवार फॅमिलीचा उगवतो नेतृत्व आहे. उद्या महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री हा rohitpawar होणार आहे आणि त्याला टार्गेट केलंय. rohitpawar हा धंद्यातून राजकारणात आलाय, इतर राजकारणी राजकारणातून धंदा केलाय, पण रोहित पवारनी स्वतःच्या कष्टावर 10 वर्षांनी पूर्वी बारामती ॲग्रो उभा केलाय आणि महाराष्ट्राने 90 देशात बारामती ॲग्रोचा माल जातोय.
केवळ चौकशी त्यांची चालू आहे, कागदपत्रांची ईडीने त्यांच्याकडून मागणी केलेली आहे, स्वतः rohitpawar चौकशीला सहकार्य करतात, मग तुम्ही अशी घोषणाबाजी वगैरे का करताय?
घोषणाबाजी करण्याचं कारण म्हणजे रोहितदादा पवार यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. केवळ कर्जत, जामखेड किंवा नगर जिल्ह्यातील युवक नसून संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी युवक आलेले आहेत. याचं कारण म्हणजे गेल्या 2 महिन्यापूर्वी तुळापूर ते नागपूर अशी 800 किलोमीटर पदयात्रा, संघर्ष युवा यात्रा म्हणून रोहित पवारांनी काढली. ती महाराष्ट्रातील तमाम युवकांचे प्रश्न घेऊन काढली. त्यामध्ये युवकांचे <clears throat> स्पर्धा परीक्षेचे प्रश्न असतील, तलाट्याच्या भरतीचे प्रश्न असतील, त्याचबरोबर युवकांच्या फीजचे प्रश्न असतील, युवकांच्या नोकरीचे प्रश्न असतील, प्रत्येक तालुक्यात
अनेक अनेक लोकांच्या सध्या चौकशा सुरू आहेत, विरोधी पक्षाचे खास करून लोकांच्या, मग ते लोक त्यांचे कार्यकर्ते ॲग्रेसिव्ह होत नाहीत, मात्र राष्ट्रवादीचे लोक ॲग्रेसिव्ह होताना दिसतात आपल्याला.
असं एक बी विरोधी पक्ष नेत्याची, कोणत्याच विरोधी आमच्या जे भाजपच्या कोणत्याच मंत्र्याची, आमदाराची चौकशी चालू नाही. फक्त रोहित पवारचीच पहिले टर्म आमदार झालेत आणि त्यांची लगेच चौकशी. इथून मागं भाजपचे किती मंत्री झाले, आमदार झाले, ह्यांच्या चौकशा नाहीत, काही नाहीत. कारण की फक्त युवक जो आहे, rohitpawar जो युवकांचा आयडॉल झाला आहे, त्यांना भावी मुख्यमंत्री म्हणून बघितलं जातं, म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं. त्यांनी संघर्ष यात्रा करून शेतकऱ्याचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, या महाराष्ट्रातील उद्योगधंद्याचे प्रश्न असतील, या महाराष्ट्रातला सगळा उद्योगधंदा हा गुजरातला नेला जातोय. युवका त्याचा आवाज फक्त खाजगीकरण, शैक्षणिकचं खाजगीकरण होतंय, त्याचा आवाज फक्त rohitpawar उठवतात, त्यामुळे त्यांना ईडींनी चौकशी लावायची.
अजित पवार गटातील देखील अनेक नेत्यांना त्यांच्या देखील चौकशा सुरू आहेत, मात्र त्यांना समन्स येत नाहीत. केवळ अजितदादा गटांसमोर गेला नाही म्हणून त्यांची चौकशी चालू आहे असं वाटतं रोहित पवारांची?
100% खरं आहे, कारण भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये
अगदी अगदी निश्चितच हे सगळे कार्यकर्त्यांच्या भावना आपण ऐकलेल्या आहेत. सचिन, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आज rohitpawar यांची ईडी चौकशी होणार आहे, त्यासाठी हे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर या कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.